लगेच तोंडात विरघळेल अशी शंकरपाळी झाली. चार वाट्या मैदा, सव्वा वाटी दूध, पाऊण वाटी तूप, अर्धा चमचा जायफळ आणि एक वाटी पिठी साखर. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी पिठी साखर वाढवू शकता. तूप मी थोडंसं गरम केलेलं आहे, जास्त नाही गरम केलं. तुपात सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता पिठी साखर टाकून घ्यायची. पिठी साखर मिक्स करून घेतली आणि हा दूध आपण कोमट टाकायचं, थोडं कोमट केलं आहे. तर मी इथं दूध घेतलं थोडंसं, लागलं तर टाका. तर चांगलं मळून घेतलेलं आहे. पंधरा वीस मिनटं असं ठेवा. पंधरा वीस मिनटानंतर तुम्ही बनवायला सुरुवात करू शकता. पीठ चांगलं भिजले, मळून घ्या. तोपर्यंत कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करायला ठेवा. असे गोळे करून घेतले, तर लाटून घेऊया आपण. हे लाटून घेतलं. तर जसं पाहिजे तुम्हाला तशा कट कट करूया. तेल चांगलं गरम झालं आहे, जास्त पण पातळ नाही करायचं, हे लेअर ठेवायचे असे. खमंग भाजल्यात बारीक गॅसवरती. बघा याला लेअर पण आल्यात, लेअर आल्यात, दिसतात का व्हिडिओमध्ये? दिसणार नाहीत. छानपैकी लेअर आल्यात, लगेच तोंडात विरघळेल अशी शंकरपाळी झाली. प्रत्येक ह्याला लेअर आल्यात बघा आणि लगेच तुटती. एकदा ह्याप्रमाणे तुम्ही शंकरपाळी करून बघा, कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.